हे फक्त 90 रुपयेपासून चालू आहे. हा 95 रुपीज.
125 रुपयाला, 150 रुपयाला,
हो. हो, 150 रुपयाला, 160 रुपयाला, 160 रुपीज, 155 रुपयाला, 275 रुपीज, 200.
275.
हो.
नमस्कार, आज आपण जाणार आहोत श्री गायत्री टेक्स्टाईल मार्केट या साड्यांच्या शॉपमध्ये. हे शॉप मंतरवाडी चौकात फुरसुंगी येथे आहे. दुकानाचा पत्ता आणि फोन नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. या शॉपमध्ये तुम्हाला होलसेल साड्या मिळतील आणि रिटेल देखील मिळतील. आज आपण यांच्या दुकानातल्या लग्न बस्त्याच्या साड्या, मानपानाच्या साड्या आणि Dailywearच्या साड्या बघणार आहोत.
आपलं साडी हे बस्ताचे मानापानाच्या साड्या असते.
बस्त्याच्या साड्या, मानापानाच्या,
हा, बस्त्याच्या साड्या मानापानाचे कमी रेटपासून कापड वगैरे चांगलं आहे, कोणाला पण दिले तर वापरायची साडी असते. हे फक्त 90 रुपयेपासून चालू आहे.
90 रुपयाला एक साडी,
90 रुपयाला ब्लाऊज पीस येणार नाही, फुल कट येणार, 5.5 मीटर साडी येईल.
5.5 मीटर साडी.
हा, मार्केटला भेटतं 70-40 रुपयाला, 80 रुपयाला साडी भेटते, पण ते साडी तुम्हाला 3-4 मीटर येणार.
हां,
आपली साडी फुल म्हणजे 5.5 मीटर ब्लाऊज पीस येणार नाही, 5-5.5 मीटर पूर्ण साडी येणार.
5.5 मीटर विदाउट ब्लाउज पीस,
हे कोणाला पण दिले तर वापरायची साडी असते ते फक्त 90 रुपीज, 90 रुपयाला. त्याच्यापेक्षा कापड वगैरे चांगलं पाहिजे थोडं अजून, तर ह्याच्यापेक्षा हे पण चांगलं आहे. हा 95 रुपीज, त्याच्यापेक्षा 5 रुपये वाढून असतं.
95. अच्छा, याच्यामध्ये ब्लाऊज पीस येणार नाही.
त्याचा ब्लाऊज पीस नाही येते. त्याच्यानंतर एक हा बघा, ह्या ब्लाऊज सकट साडी येईल तुम्हाला 150.
150 रुपयाला,
हो, 150 रुपयाला. प्रिंट वगैरे चांगलं असतं या साड्याचं, डिझाईन वगैरे एकदम भारी येणार. ह्या ब्लाऊज येणार, पदर येणार, हे सगळं आपलं घरगुती वापरायच्या साड्या असतात. 150 साडी, 150 रुपयाला.
150ला. हे कुठलं मटेरियल आहे?
हो, हे प्युअर आपलं जॉर्जेटमध्ये असतं.
जॉर्जेट,
हो. त्याच्यानंतर इटालियन सिल्क पाहिजे तर इटालियन सिल्क पण येणार. सिल्कचे कापड असतं, इटालियन सिल्क.
Italian silk,
हो, हे आपल्याला 170 रुपयाला फक्त ब्लाऊज सकट साडी.
170 रुपयाला.
हो, ब्लाऊज सकट साडी 170 रुपयाला. और आपल्याला शिफॉन जॉर्जेट पाहिजे, शिफॉन जॉर्जेट पण भेटणार 160 रुपयाला, 160 रुपीज. हे सगळं ब्लाऊज सकट साडी येणार, वेगळं ब्लाऊज घ्यायचे काय गरज नसतं. हे आपलं कोणाच्या पण पाहुण्याच्या घरी गेले तर वापरायला येणार साडी. मानापानची साडी असते, आपलं घरगुती वापरायची साडी असते. आज पण मार्केटला 250-300 रुपये रेट असते, आपल्याला 160, 170, 150 रुपयाला वापरायची साडी असते ते. अशा टाईपचे डिझाईन वगैरे भरपूर असतं.
हे शिफॉनमध्येच आहे का?
हो, त्याच्यामध्ये थोडा बार्क लेस वगैरे पाहिजे असल्या तर हे पण पॅटर्न छान येणार. 155 रुपीज, 155 रुपयाला.
150, 155.
150, 155 रुपये.
ओके,
ते पण पॅटर्न वगैरे चांगले येईल बघा. पाहिजे हा पण चांगला येणार. 175 रुपीज, 105.
175.
ब्लाऊज सकट साडी असते, 175 रुपयाला.
त्याच्यात हे कॅटलॉग पीस येईल. हे मार्केटचे रेट आहे 750 रुपयाला, आपल्या होलसेलमध्ये फक्त 225 रुपयाला.
200 225.
225 रुपये चेन फक्त 225 रुपयाला. कापड वगैरे सगळं विरसा लक्ष्मीपती साडी असतात तसं टाईपचं डिझाईन असतं. कापड पण छान आहे, प्युअर जॉर्जेट कापड येणार और ब्लाऊज सकट आहे. सगळं कॅटलॉग पीस येणार 225ला.
225 रुपये.
पॅकिंग पण बॅगचे चांगलं पॅकिंग असते.
हां,
असं बसतं पण हे पण चेन बॅगवाले पण साड्या चांगले आहे. 125 रुपयाला पण असतं ते, 125 रुपयाला पण आहे.
125 रुपयाला.
हो, 125 रुपयाला हे पण पॅटर्न चांगले येणार. त्याच्यामध्ये थोडा काठपदरच पाहिजे कमी रेटमध्ये, तो काठपदर हे पण पॅटर्न येईल. हे पण पॅटर्न छान येणार.
हे कितीला आहे?
275 रुपीज, 200, हो 275 रुपयाला.
275. हे कुठलं मटेरियल आहे?
हे आपल्याला काठापदरामध्ये सिल्कमध्ये येईल.
सिल्कमध्ये.
हो, 275 रुपयाला अशा टाईपचे कलर वगैरे येईल. 275 रुपीज. असं कॉटन वगैरे पाहिजे तर हे कॉटन पण असतं त्याच्यात. हे आपल्याला बस्त्याला जवळच्या पाहुण्याला द्यायला वगैरे चांगलं वाटतं साड्या. हे पण मार्केटला 700-800 रुपये रेट असते, 700-800 रुपये रेट असते, पण आपलं 275 रुपीज.
275. ह्याच्यात कलर आणि डिझाईन असतील भरपूर.
हो, कलर वगैरे भरपूर आहे. हो, अशा पॅटर्न पण चांगलं आहे. 250ला.
हे कॉटनमध्ये का?
हो, कॉटनमध्ये 250 रुपयाला.
250.
हो, एक हा 230 रुपयाला. हे पण पॅटर्न चांगले आहे कॉटनमध्येच.
230.
हो, ते आपल्या इथं मानपानाचं डिपार्टमेंट आहे सगळं.
अच्छा, हे इथे सगळे मानपानाच्या साड्या मिळतात.
हा, हे मानापानाचं डिपार्टमेंट असतं. हे गोडाऊन असतं वरचं सेक्शन, एक्स्ट्रा माल वगैरे पडून राहतं, ते स्टॉकमध्ये असतं ते. हे सगळं इथं पण कॅटलॉग पीस वगैरे येते. साडीचं लुक वगैरे एकदम चांगलं आहे. 205 रुपयाला फक्त साडी कॅटलॉग.
205 कॅटलॉग पीस.
हो, कॅटलॉग पीसमध्ये ते आपल्या सगळं टटोकटा दुकानदारांना जातात, ते पण रेट म्हणजे दुकानाला ते रेट आहे, सिंगल साडीला तो रेट आहे.
अच्छा,
त्याच्यात हे कापड वगैरे एकदम छान येणार. तर वेटलेस कापड येतं, प्युअर जॉर्जेट, सूत वगैरे एकदम भारी येणार. कापड पण चांगलं असतं.
हे जॉर्जेट आहे का?
हो, मार्केटचे 950 रेट आहे और आपल्या होलसेलमध्ये 300 रुपीज, 300 रुपयाला सगळं कॅट सेम असतं आमचं.
हां, 300 रुपयाला. सिंगल आणि होलसेल दोन्हीचा सेम आहे.
दोन रेट करत नाही, 40 वर्ष झाले दुकानाचा, दोन रेट नाही आमचं. बरासो वगैरे पाहिजे असलं बरासो पण कापड छान येणार. आज बरासोचे सगळ्याला माहिती आहे मार्केटला काय रेट आहे, 1050, 1100. आपल्या होलसेलमध्ये फक्त 350, 350 रुपयामध्ये बरासो.
350 रुपये.
साडी वगैरे सगळं लुक येणार. खास साडी वगैरे कापड वगैरे एकदम छान येणार. 500-600 रुपये मार्केटचे रेट आहे, आपल्याला फक्त 300 रुपीज, 300 रुपये.
300 रुपये.
शोध बघा ना तुम्ही, हात लावून शोध वगैरे एकदम भारी येणार, सॉफ्ट येणार और वापरायचे घरगुती वापरायचे साड्या असतात.
सॉफ्ट आहे एकदम,
हा ब्लाऊज पीस येणार.
विथ ब्लाऊज पीस आहे. आणि
हो, आपलं कलेक्शन बाद में लेरिया पाहिजे, बाद में कलेक्शन लेरियाचं पण बाद येणार आपलं पॅटर्न वगैरे एकदम छान येणार.
हे कितीला आहे बांधणी?
हे बांधणी आपल्याला 250 रुपयाचे आहे.
250 रुपये.
हो, त्याच्यामध्ये सर्व बॉर्डर वगैरे पाहिजे असला तर हे चेक्स बांधून येणार.
हां, 300 रुपयाला.
हे 300 रुपीजला आहे. हो, हे सगळं होलसेलचे रेट आहे. मार्केटात 600-700 रुपये रेट असते. त्याच्यामध्ये थोडा फॅन्सी पाहिजे तर फॅन्सी पण पॅटर्न चांगली आहे तुम्हाला.
हा कितीला आहे?
350 मॅडम.
350 रुपये.
हो, 350 रुपये.
हा विथ ब्लाऊज आहे.
विथ ब्लाऊज पीस आहे, डिझायनर साडीमध्ये असते. लुक वगैरे एकदम चांगला आहे. हे सगळं ब्रँडेड असतं.
याच्यामध्ये कलर्स वगैरे असतील ना?
हा, कलर तुम्हाला 10-10 12-12 कलर भेटेल. सगळं कॅटलॉग पीस आहे. पण प्रत्येक साडीला आपलं काय असतं, कंपनीचे कॅरी बॅग पण येणार, पोस्टर येणार, साडी येणार. म्हणजे कोणाला आयराला वगैरे द्यायचं असलं तर बरोबर कॅरी बॅग पण सोय केलेलं आहे सगळं.
पूर्ण येणार. याच्यावरती ग्लेज दिसते साडीला.
हा, हे सिमर कापड म्हणतात त्याला, चमक वगैरे असते त्याला. कमी रेटमध्ये अजून 330 रुपयाला फक्त.
हे कितीला आहे? 330 रुपयाला.
मार्केटचे 1050 रुपये रेट असते. कापड वगैरे सगळं कॅटलॉग पीस येईल. कलेक्शन भरपूर असतं त्याचं. तुम्हाला ह्याच्यामध्ये आता हा पॅटर्न चॉईस केला तर ह्याचे 10-10 कलर 12-12 कलर असतात. असं सगळं कॅटलॉग पीस वगैरे येणार. असं टाईपचे कलर वगैरे येईल. सगळं पोस्टर साडी असतं. अशा टाईपचं फुल कलर रेंज असते. कलर पण फ्रेश येते. 12-12 15-15चं गट्टे टू गट्टे चालत आहे. हे पॅटर्न प्युअर लिलन कॉटन मार्केटच्या 1100 रुपये रेट असते, आपल्याला फक्त 350ला, 350 रुपये.
कितीला? 350ला.
लिलन कॉटन म्हणतात त्याला.
Linen cotton.
हो,
त्याच्यामध्ये तेवढे सगळे कलर्स आहेत.
हे बघा, हे कलर वगैरे सगळं चांगलं येते.
कलर वगैरे एकदम फ्रेश कलर येतो.
आपण सेट छान आहे.
1000 रुपये मार्केटचे रेट आहे, आपल्याला फक्त 340 रुपयाला साडी भेटेल. हो, कापड वगैरे एकदम छान येणार.
340 रुपयाला.
असं गट्टा टू गट्टा कलर पण चांगले येणार याच्यात. सगळं आपल्या दुकानदाराला जास्त माल जातो, तिथून विकायला घेऊन जातात नाही तर सगळं आपण डीलरशिप आहे ना, होलसेल डीलरशिप, त्या हिशोबाने दुकानदाराला माल जास्त जातो तो. असं व्हेरायटी भरपूर असतात, असंख्य व्हेरायटी भेटणार.
हे बॉक्समध्ये काय आहे?
हो, बॉक्समध्ये पण साडी येईल म्हणून. हे असं कॅटलॉग पीस असतं, मोठं कॅटलॉग.
अच्छा, या एका बॉक्समध्ये किती साड्या आहेत?
हा, 1300चे रेट असते मार्केटला, आपल्याला फक्त 450.
हां,
सहा सहाचा गट्टा असतं ते, 6चा असतं, कुठला 8चा असतं.
कितीला? 6चा गठ्ठा असतो. अच्छा, आणि एक साडी कितीला आहे?
एक साडी आपल्याला फक्त तेव्हा मार्केटचे रेट 1300 आहे, आपल्या 450ला आहे.
450ला.
हो, 450 असते सगळं कॅटलॉग पीस.
ओके.
हे विशालचे सुभाषचे साडी असते. हे आपल्याला मार्केटचा 2000 रुपये रेट आहे और होलसेलमध्ये आपल्याला 750 रुपयाला.
750.
हो, 750ला. त्याच्यानंतर ह्या पॅटर्न बघा तुम्हाला. त्याच्यानंतर ह्या पण एक सगळं ब्रँडेड असतं. कापड वगैरे प्युअर जॉर्जेट येणार, वेटलेस कापड आहे, मऊ सॉफ्ट आहे, वापरायला वगैरे एकदम छान येणार साडी.
हां,
हे अशा टाईपचे सगळं कॅटलॉग आहे. आता हे कमी, हा कमी नाही, हे कमी 450च्या पण साडी आहे.
हे सगळ्या 750च्याच का? 450.
हो, हा हा 450ची साडी पण येईल तुम्हाला. विपुलची साडी असते, सगळ्या ब्रँडेड साडी असते. हे ना 550.
ही 260 का? 550.
हो, 550. साडी वगैरे एकदम सुंदर आहे ना. हे सगळं कलर वगैरे तुम्हाला 12-12 15-15 कलर कॅटलॉग येतो, कॅटलॉगचे भेटणार. हे असं टाईपचं कॅटलॉग वगैरे सगळं फ्रेश, हे ब्रँडेड वस्तू असते.